तर मंडळी, आज बनवूया homemade burger. मुलांची खूप इच्छा होती बर्गर खायची, म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं. पण जास्त हेल्दी तर म्हटलं जात नाही, पण कधीतरी 6 महिन्यातून वर्षातून चालू शकते. बाहेरचं खाण्यापेक्षा घरी करून दिलेलं कधीही बेटर राहते. तर ते टिक्की बनवण्यासाठी 4 ते 5 उकळलेले बटाटे घेतले, त्याचा किस करून घ्यायचे आहेत. पूर्ण बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत, फोडणी करून घ्यायचे आहेत. तर टिक्की बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यातच आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये घालायची आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदा पण त्यात घालू शकतात, पण मी कांदा न वापरता इथं उकळलेले बटाटे आणि वाटाणा इथं घालून घेणार आहेत. अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, त्यातच आपल्याला 1 चमचाभर लाल तिखट घालायचं, 1 चमचाभर हळद घालायची, 1 चमचा गरम मसाला घालायचा, 1 चमचाभर आमसूल पावडर घालायची, 1 चमचाभर धना पावडर घालायची. बाहेर घरी टिक्की बनवता येते, त्यामुळे बाहेरच्यापेक्षा कधीही चांगलीच होणार आहे आपली टिक्की आणि बर्गरसुद्धा चांगला होणार आहेत. उकळलेला बटाटा जो आहे तो आपल्याला त्यात मॅश करून टाकायचा आहे आणि मिश्रण आपल्याला परतून घ्यायचे. बरंच जणांना असं वाटतं की बर्गर खूप हार्ड आहे किंवा खूप कठीण रेसिपी आहे, पण खरंच खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदा सगळं बघितलं आपण नक्कीच करायला घेणार अशी बर्गरची रेसिपी. म्हणजे बाहेरून न आणता आपण घरी बनवलं आणि मग आपल्या मुलांना दिलं तर कधीही चांगलं असते. 6 महिन्यातून वर्षातून चालू शकतं असे रेसिपी. तर हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. बटाटे घातल्यानंतर त्यातच मी आता 1 वाटी इथं उकडलेला वाटाणा घालणार आहे. तुम्हाला उकडलेला वाटाणा नसेल घालायचा तर तुम्ही मक्काचे दाणे पण त्यामध्ये घालू शकतात, उकडून घालायचे आहेत. तर मी इथं मक्काचे दाणे न वापरता इथं उकडलेला वाटाणा इथं वापरणार आहे. तर इथं मी साईडला उकळायला ठेवले तो 1 वाटी वाटाणा, तो आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. जर तुमच्या मुलांना असं वाटाणे आवडत नसेल तर तुम्ही वाटाणे उकडून मॅश करून घातले तरी पण चालतं. खूप सोपी रेसिपी आहे आणि सहज कोणीही बनवू शकेल अशी बर्गरची रेसिपी. बाहेरून न आणता घरी केलेली कधीही चांगली असते आणि फ्रेश, आपण सगळं फ्रेश मटेरियल वापरतो त्यामुळे बर्गर हा आपला चांगलाच होणार आहे. तर आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिश्रण थोडं साईडला थंड व्हायला ठेवणार आहे. म्हणजे आपण बर्गर करायला घेऊ ते आपल्याला हात भाजणार नाही किंवा चटके लागणार नाही, म्हणून आपण पूर्ण थंड होण्यास बाजूला ठेवून देणार आहोत. पूर्ण मिश्रण मीठ गीठ घातल्यानंतर पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि थंड होण्यास साईडला ठेवायचं आहे. तर बघू शकता मस्त आपलं इथं टिक्कीचं तर मिश्रण इथं तयार झालं आहे आणि थंडसुद्धा झालं आहे. तर थंड झाल्यानंतर आपल्याला टिक्की करून घ्यायची. टिक्की जरा मोठ्याच साईजची असते, जसं आपला बर्गरचा ब्रेड असतो त्याच्या मापानं आपल्याला बनवायची. म्हणजे आपल्याला जसं कळत नसतं अंदाजे तर ब्रेडला लावून बघायची. आता ही टिक्की मला छोटी पडते तर मी पुन्हा त्यात थोडं मिश्रण घालणार आहे आणि टिक्की आपली मोठी करून घेणार आहे. जसे आपली बर्गरचा साईज आहे त्यानुसार आपल्याला टिक्की करायची आहे. टिक्कीला खूप जास्त भाजी लागतं म्हणून आपल्याला इथं मी भरपूर साऱ्या म्हणजे बटाटे वगैरे जास्त घेतले आहेत, कारण एवढ्या मिश्रणामध्ये माझ्या फक्त 4 ते 5 टिक्क्या इथं तयार होणार आहेत. एका साईडनं आपल्याला मोठ्याच टिक्की करून घ्यायची, जसे ब्रेडची साईज आहे त्यानुसार आपल्याला टिक्की बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त आपली टिक्की इथं तयार झाली आहे. एका साईडनं आपल्याला करून घ्यायची आहे, खूप जास्त मोठी साईज असते आणि भाजी पण आपल्याला त्याला जास्त लागते. आणि अशा पद्धतीनं जे आहे ते बाकीच्या टिक्क्या मी इथं बनवून घेणार आहेत.
ते तुम्ही टिक्क्या करून घेतले, 4 ते 5 टिक्क्या इथं झाल्यात माझ्या, कारण बर्गर पण माझे 4 आहे. त्यामुळे मी आता हे बर्गर जे आहे तर रेडीमेडच बर्गर हे कट करून मिळाले आहेत. तुम्हाला जर अख्खे जर ब्रेड मिळाले बर्गरचे, त्याला कट करून त्याला कटच करून तसं भाजून खावं लागतं. तर तवा घेतला, तव्यावर थोडंसं गरम झालं की त्यावर आपले बर्गरचे ब्रेड थोडेसे भाजून घ्यायचे, हलकंसंच भाजून घ्यायचे आहेत, खूप जास्त भाजून नका, फक्त आपल्याला चट्टे पडेपर्यंत असं मस्त भाजून घ्यायचे आहेत. तीळ वगैरे लावलेले असते त्यामुळे दिसायला पण खूप सुंदर दिसतात ब्रेड, त्यामुळेच मुलांना जास्त आवडतात. तर हे जे ब्रेड आहे आपण थोडं हलकंसं भाजून घ्यायचे आहेत आणि जे बाकीचे ब्रेड ते सुद्धा आपल्याला याच पद्धतीनं भाजून घ्यायचे आहेत. तर पेस्टसाठी मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचापर्यंत मैदा घेतलेला आहे. त्यात पाणी घालून घ्यायचे आणि पेस्ट लिक्विड तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण हे बर्गर त्यात बुडून, टिक्की त्यात बुडून आपण त्यात तळणार आहोत. इथे मी साईडला ब्रेड क्रंच केलेला आहे. हे रेसिपी तुमच्यासोबत कालच हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. खूप सोपी रेसिपी, काही नाही, ब्रेडच्या कड्या कापायच्या, भाजून काढायचं कढईमध्ये, मिक्सरमध्ये ग्राइंडर करून घ्यायचं. ब्रेड क्रंच इथं आपला तयार झाले. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपलं कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार केली, त्यात आपली टिक्की बुडवायची, नंतर ब्रेड क्रंचमध्ये लावून घ्यायची आणि पूर्ण साईडला आपल्याला ब्रेड क्रंच लावायचा आणि हे आपल्याला तळून घ्यायचे. तर मी पूर्ण टिक्कीला ब्रेड क्रंच वगैरे लावून घेतले आहेत. आता ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यातच आपल्याला हे टिक्की सोडून घालायची आहेत. खूप सोपी रेसिपी आहेत आणि बघितलं ना काहीच वेळ लागला नाही आपल्याला बनवायला. बाहेरून न आणता घरी केलेलं कधीही चांगलं. असे आपण नेहमी मुलांना देत नाही, पण कधीतरी जर मुलांना खायची इच्छा झाली 6 महिन्यातून वर्षातून तर आपण घरी बनवून देऊ शकतो, अगदी फ्रेश. तर हा आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत, अगदी खरपूस. सुरुवातीला मीडियमच गॅस करायचा आहे, नंतर ना खूप जर गॅस मोठा केला तर आपली टिक्की ही काळपटू शकते, म्हणजे करपू शकते. त्याला ब्रेड क्रंच वगैरे लागलेलं आहे म्हणून आपल्याला मीडियम गॅसवर असे तळून घ्यायचे. आणि जास्त तेल पण आपलं राहत नाही त्याला, म्हणजे तेल वगैरे पिल्या जात नाही. अगदी क्रिस्पी आपली आलू टिक्की तर तयार झाली आहे. त्या साईडनं ज्या बाकीच्या राहिलेल्या टिक्क्या होत्या त्यासुद्धा आपल्याला याच तेलामध्ये ते पूर्ण तळून घ्यायचे, अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत ते तळून घ्यायचे. तर इथं मी दोघी टिक्क्या घालून घेतले, त्यामध्ये आपल्या आलू टिक्क्या इथं तयार झाल्या आहेत. चारही आलू टिक्क्या त्या तळून झाल्या आहेत, दिसायला पण अगदी कुरकुरीत आणि खूप सुंदर दिसत आहे. अगदी क्रिस्पी टिक्की आपली इथं तयार झाली, असेही मुलांना तुम्ही देऊ शकतात. तर इथं डेकोरेटसाठी मी इथं एक शेजवान चटणी घेतलेली आहे, 10 रुपयाचं पॅकेट मिळते बाजारात, ते घेतलेलं आहे आणि मेयोनीज घेतलेलं आहे. मेयोनीजमुळे खूप छान असं टेस्ट लागते, म्हणून मेयोनीज हे गरजेचं आहे. तुम्हाला जर मेयोनीज घ्यायची नसेल तर साधं तुम्ही शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस जरी वापरला तरीही चालतं. असे मुलांना खूप आवडतं. कशा पद्धतीने बनवून द्या, कारण घरी बनवलेलं असतं, तर घरचं कधी फ्रेश असते आणि ते नक्की चांगलंच होते. तर इथं मी मेयोनीज आणि शेजवान चटणी घेतलेली आहे. आपण जेव्हा बाहेर बर्गर घेतो त्यात याच पद्धतीने ह्याला डेकोरेट केलेलं असते, चटणी वगैरे लावली असते, म्हणून मी इथं मेयोनीज आणि शेजवान चटणी घेतलेली आहे. दोघी साईडनं आपल्याला ते लावून घ्यायचे आहेत. जे चटणी आपण मेयोनीज वगैरे केली ते ब्रेडच्या दोघी साईडने लावायचे आहेत आणि जे आपण बटाटा टिक्की आलू टिक्की केली होती ते आपल्याला त्यावर आता ठेवून द्यायची आहे.
बघितलं ना, साईज आपली अगदी परफेक्ट झाली. जशी बर्गरची साईज आहे तशीच आपली साईज इथं झालेली आहे. तर वरतून डेकोरेटसाठी आपण इथं कांदा घेतलेला आहेत मी बारीक करून गोल, आणि त्यावर आपल्याला टोमॅटो घालायचं. तुम्हाला टोमॅटो, कांदा, तुम्ही काकडी काहीही घालू शकतात, खूप सुंदर दिसते आणि जसं तुम्हाला मुलांना आवडेल त्यावर तुम्ही ते डेकोरेट करू शकतात. ते तुम्ही पत्ताकोबी पण घेतलेला आहेत, पर्पल कलरचं मिळाले बाजारामध्ये, मी माझ्याकडे आहेत म्हणून मी तो घेतला आहे. तुमच्याकडे नसेल तुम्ही नाही घातला तरी चालतं. आणि स्लाइस आपले चीजचे स्लाइस घेतली ते आवर्जून घाला मात्र, कारण ते खूप त्यांना खूप दिसायला पण खूप छान दिसते आणि टेस्टी आपली खूप चांगली होते. मस्त आपली बर्गरची टिक्की तर तयार झाली आणि बर्गर पण मस्त होममेड बर्गर इथं तयार झाले आहेत. तर बघू शकता, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.